नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण ई पिक पाहणी कशी करायची याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, एक तुम्हाला सांगतो की दोन हजार चोवीसमध्ये भाजप सरकारने एक नवीन जी आर काढला आहे. तो पुढील प्रमाणे आहे. ज्या शेतकऱ्यांच्या सातबारावर पीक पेरा आहे त्या शेतकऱ्यांना तो लाभ घेता येईल. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तोपूर्वी आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करत जा व्हिडिओ, कमेंट करा. तर शेतकरी मित्रांनो बघा, ई पीक पाहणीमध्ये दोन तीन चेंजेस झालेले आहेत बघा ह्या वर्षी. त्या अशा आहेत की आपल्याला जी पीक पाहणी आपल्या शेतात स्वतः जाऊन आपल्याला करणं गरजेचे आहे. तर काय खूप अवघड असं नाही आहे, फक्त दोन चेंजेस झालेले आहेत. त्यामध्ये आपण सविस्तर माहिती पुढे जाणून घेणार आहोत चेंजेस. आणि काही शेतकऱ्यांनी बघा प गेल्या वर्षी पन्नास टक्के शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नव्हती. त्या शेतकऱ्यांना पीक विमा, दुष्काळी अनुदानापासून वंचित राहावं लागलं. शेतकऱ्याला एक विनंती आहे की ई पीक पाहणी आपण स्वतः आपल्या हाताने स्वतः शेतात जाऊन कर केली पाहिजे. कारण मल्टी सर्व्हिसेसवाले काय करतात की ते कसे स्वतः कॅम्प्युटरवर फोटो असतो त्यांच्या, त्यात फोटोवरती फोटो काढून अपलोड करतात. नंतर आपण चेक करत नाही जाऊन की आपली पीक पाहणी झाली की नाही, आणि आपण राहतो पूर्ण मल्टी सर्व्हिसेसवाल्यांच्या भरोश्यावर. तर काय अवघड नाही बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप नका करू. दोन तीन बेसिक पॉईंट आहेत, सर्व शेतकऱ्यांना शंभर टक्के जमल अशा प्रकारे व्हिडिओ बनवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी करण्यासाठी आपल्या मोबाईलचे G P R S location on करायचे आहेत. आणि एक शेवटचं शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे गेल्या वर्षी जी ई पीक पाहणी ॲप आहे त्यांनी ते ॲप अपडेट करून घ्या, कारण गेल्या वर्षीचे ई पीक पाहणी ॲप टू पॉईंट झिरो आहे आणि ह्या चालू वर्षी ॲपचा व्हर्जन थ्री पॉईंट झिरो असा आलेला आहे. त्यामुळे ई पीक पाहणी करण्यापूर्वी आपल्या ॲपची अपडेट जाणून घ्या. अपडेट केल्याशिवाय आपली ई पीक पाहणी होणार नाही, याची पण काळजी घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांकडे ई पीक पाहणीचे ॲप नाही आहे त्यांनी प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. आणि शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा विनंती करतो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून आपल्या नवीन शेतकऱ्यांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचेल. तुमचा एक सबस्क्रायबर आणि एक लाईक आमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचा असतो शेतकरी मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आणि एक महत्त्वाची सूचना, व्हिडिओला स्किप करू नका. सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरवर जाऊन आपल्याला ई पीक पाहणी असं टाईप करायचं आहे. त्यानंतर आपल्याला असे ॲप समोर दिसेल, त्याला डाउनलोड करा. इथं थोडी नेटची स्पीड कमी आहे बघा, डाउनलोड व्हायला वेळ लागतोय, थोडा वेळ लागेल त्याला.
डाउनलोड झाल्यानंतर ओपन करा. ओपन केल्यानंतर त्याला काय सेटिंग मागेल, त्याच्या सेटिंग परमिशन द्या. आपला ॲपला परमिशन दिल्यानंतर डाव्या बाजूला स्क्रोल करा तीन वेळा. यामध्ये आपल्याला आपला महसूल भाग निवडायचा आहे, जो तुमचा महसूल विभाग आहे तो महसूल विभाग निवडल्यावर हिरव्या ॲरोला क्लिक करा. या बॉक्समध्ये शेतकरी म्हणून लॉग इन करा. थोडा वेळ घेईल. येथे आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर पुढे जा यावर क्लिक करा. यानंतर आपल्याला आपण पहिले जर के वाय सी केली असेल तर इथं आपल्याला आपल्या खातेदाराचे नाव निवडायला येईल. त्यानंतर आपण खातेदार सिलेक्ट करायचा आहे आणि तो चार अंकी संकेत नंबर आहे, त्याला संकेतांक विसरला असेल त्याला क्लिक करा. तिथं आपल्याला आपला चार अंकी नंबर भेटून जाईल. हा बघा, हा नंबर तिथे टाकायचा आहे आणि ह्या समोर जायचं आहे. समोर गेल्याच्या नंतर आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. इथं पीक माहिती नोंदवा यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. दोन नंबरचा ऑप्शन आहे पीक माहिती नोंदवा. याला क्लिक केल्यानंतर एक नंबरमध्ये खाते क्रमांक निवडायचा आहे आपला. खाते क्रमांक निवडल्यावर खाली दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये आपला गट नंबर निवडायचा आहे. गट नंबर निवडायचा आहे. आपल्या जमिनीचे एकूण क्षेत्र तिथं दाखवेल आपल्याला. त्यानंतर आपल्याला खाली हंगाम निवडायचा आहे आपला. हंगाम निवडल्यावर फळबागसाठी संपूर्ण संपूर्ण वर्षे आणि भुसार मालासाठी खरीप. खाली यायचं आहे, पिकाचा वर्ग निवडा, निर्बळ निर्बळ पीक घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यात खाली निर्बळ पिकाचा प्रकार पीक घ्यायचं आहे. ते आपल्याला पिकाचं नाव शोधा, शोधू शकतो आपण टाकून किंवा मग खाली स्क्रोल करून सापडू पण शकतो. आपण इथं सोयाबीन निवडली आहे. या बॉक्समध्ये आपल्याला क्षेत्र भरा, म्हणजे आपण जितकं क्षेत्र तुम्हाला भरायचं आहे तितकं भरू शकतो किंवा पूर्ण क्षेत्र भरा असं पण इथं दाखवतं. इथं जलसिंचनाचा प्रवाह निवडायचा आहे आपल्याला साधने, विहीर, बोर, तळं तुमचं काय आहे ते. खाली सिंचन साधने निवडायचे, तुषार, ठिबक, प्रवाही सिंचन. या बॉक्समध्ये आपल्याला लागवडीचा दिनांक टाकायचा आहे, म्हणजे आपण पेरणी केलेली आहे किंवा मग सरकी लागवड केलेली असली तो दिनांक टाका आणि ओके करा. त्याला ॲप लोड घेत आहे. आपल्यासमोर असा बॉक्स ओपन होईल. त्यामध्ये छायाचित्र एक या नंबरच्या बॉक्सला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि बघा आपल्याला दाखवत आहे मध्यापासून आपण मध्यापासूनचे जो अंतर आपले दहा पॉईंट शहात्तर मीटर आहे, म्हणजे आपल्याला लाईन गटाच्या सेंटरमध्ये जायचं आहे. तिथं आपल्याला फोटो क्लिक करायचा आहे आपल्या समोरच्या बाजूचा आणि आपल्याला त्यामध्ये राईट क्लिक करायचा आहे आणि नंतर दोन नंबरच्या बॉक्समध्ये आपल्याला आपल्याला फोटो घ्यायचा आहे.
आणि दोन नंबरच्या बॉक्समध्ये फोटो घेऊन झाल्यानंतर राईट क्लिक करा आणि खाली बघा, वरील सर्व पिकांची माहिती योग्य आहे, याला अचूक आहे, याला राईट क्लिक करा आणि पुढे जा, यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे आपला फॉर्म सबमिट होतो बघा. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण ई पिक पाहणी आपली पूर्ण करू शकतो. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. जय जवान, जय किसान.